आपल्याकडे आज श्री निरंजन भाऊ हे सांगलीहून आलेले आहेत. त्यांनी ऑनलाईन ट्रेनिंगसाठी आधी पैसे भरले होते, त्यानंतर गोठ्याचं बांधकाम करायचं असं त्यांनी सांगितलं. मग मी त्यांना पुण्याला या म्हणालो आणि पुण्याला आल्यानंतर एक दिवसामध्ये जेजुरी आणि दुसऱ्या दिवशी वाघोली असं त्यांचं प्रॅक्टिकल ट्रेनिंग झालं. तर आपण आज त्यांच्याकडून थोडक्यामध्ये तुम्हाला पुण्यामध्ये जेजुरीला काय शिकायला मिळालं ते आमच्या लोकांना सांगा. नाव, गाव, पत्ता.
मी निरंजन सुरगौडा नरसगौडर आणि माझं गाव आहे शेटबाळ आणि ते येतं बेळगाव जिल्ह्यामध्ये.
अच्छा,
आणि मी डेअरी फार्मिंगमध्ये खूप इंटरेस्टेड होतो म्हणून मी सर्च करत होतो आणि सरांनी एखादी फेसबुकमध्ये सरांचा व्हिडिओ पाहिलो. मग सरांचं नाववरती मी यूट्यूबवरती आणि याच्यावरती भरपूर व्हिडिओ पाहिल्यानंतर मग सरांचा बरोबर कॉन्टॅक्ट झाला. मग सरांचं ऑनलाईन फी होतं ते भरून मग सरांचं बरोबर माझं डिस्कशन झालं. मग सर म्हटले तुम्ही या पुण्याला एक दोन दिवस ट्रेनिंग घ्या, मग तुम्हाला काय ते कळत. मग सर आम्हाला इथं आल्यानंतर जेजुरीला घेऊन गेले. जेजुरीमध्ये मिट्टू सिंग त्यांच्या फार्ममध्ये जाऊन तिथं फार्म बघितलो की कॉस्ट कसं रेड्यूस करायचं सेटचं आणि किती सिम्पलमध्ये ते केल्यात ते सगळं दाखवले.
परमा
आणि तिथनं त्याचं सगळं काय काय मत होतं ते ऐकून आम्ही वाघोलीला आलो. वाघोलीमध्ये
वाघोलीमध्ये काय शिकायचं हा दुसरा पार्ट आहे, आपण तो पुढच्या वेळेस बोलू.
फॉट
आता तुम्ही कालवडींची वजनं केली.
हा कालवणींचं वजन केलं आम्ही तिथं आणि ते येऊन आम्ही परत चेक पण केलो आणि ते म्हणजे ॲक्युरेट मिळालं ते. आणि कमी वयात त्यांचं किती वजन वाढलं आणि किती लवकर ते गाभण धरलं ते खूप इम्पॉर्टंट होतं ते.
दुसरी गोष्ट हां दुसरी गोष्ट अशी आहे जेजुरीच्या फार्मवर की दोन एकर जागा भाड्याची, बरोबर ना?
हा होय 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 सगळं जमत नाही आणि हा
लोकांना दोन एकर स्वतःची असली तरी जमत नाही, हे भाड्याची, सुका चारा विकतचा, मुरघास विकतचा, लेबर कमीत कमी, लेबर नाही आला, स्टाफ नसेल तर माणूस स्वतः, मालक स्वतः काम करतो, बरोबर.
सगळं विकत. हा येस.
हे तुमच्या दृष्टीने पुढच्या काम करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे.
आणि एवढं होऊन पण त्यांना प्रॉफिटमध्ये आहेत.
तर हां, म्हणजे सगळं विकतचं घेऊन ते प्रॉफिटमध्ये आहे.
सगळं भाडे नसून पण ते प्रॉफिटमध्ये आहे. आणि आमचं सगळं स्वतःच असेल पण लॉसमध्ये गेलेलं मी बघितलोय.
अच्छा, ठीक आहे, आता सुधारणा करताय.
येस.
धन्यवाद, नमस्ते.